नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये राम बोरसे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आपण आलेलो आहोत महावितरण कंपनीच्या कार्यालयावरती मोर्चा घेऊन या मोर्चाच्या सोबत आपण आहोत. या मोर्चा घेऊन आलेले आहेत ग्रामीण जिल्हा प्रमुख शिवसेनेचे नितीन दादाजी आहेर या ठिकाणी उपस्थित आहेत. ते या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे की चांदवड तालुक्यातील असंख्य शेतकरी त्यांच्या सोबत आहेत आणि हा धडक मोर्चा त्यांनी आणल्याचं कारण म्हणजे असं का MSEBच्या ज्या लाईटचा जाण्या येण्याचा जो प्रकार आहे, जो लोड शेडिंगचा प्रकार आहे, तो फार अन्यायकारक आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत या ठिकाणी जे कांदे लागवड असेल, दोन दोन तीन तीन दिवस ती लागवड, कांदे जळून जातात, परंतु या ठिकाणी लाईट भेटत नसल्या कारणाने ते कांदे जगू शकत नाही आणि शेतकरी हा त्यांचे उपकरण चालू शकत नाही. आणि MSEBच्या या गलतान कारभारामुळे त्यांच्यावर या नितीन दादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मोर्चा आलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. काय सांगाल या दादा या संदर्भात?
इमर्जन्सी लोड शेडिंगच्या नावाखाली खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान MSEBच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतंय की ज्या पद्धतीनं इमर्जन्सी लोड शेडिंग केलं जातं, तर ते कोणत्याही वेळेला या ठिकाणी इमर्जन्सी लोड शेडिंग केलं जातं. जास्त करून सायंकाळच्या वेळेस खऱ्या अर्थानं जास्त प्रमाणामध्ये लोड शेडिंग केलं जातं. आणि ज्यावेळेस विचारणा MSEBला केली असता ते सरळ ते अधिकारी या ठिकाणी सांगतात की वरतून असल्या कारणानं आम्ही काही करू शकत नाही. परंतु त्याच्यामुळं जे काही शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान होतं आहे की सरकार एकीकडं शेतकऱ्याला वीज मोफत देण्याची घोषणा करत आहे, परंतु आम्हाला मोफत नाही दिली तरी चालेल, परंतु ती वेळेवर देणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे जर कांदे लागणीची वेळ या ठिकाणी असताना कांदे लावून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी पाणी जर त्या कांद्याच्या पिकाला दिलं नाही तर खऱ्या अर्थानं दुसऱ्या दिवशी ते पीक जळून जातं. आणि अशा पद्धतीमध्ये ज्या इमर्जन्सी लोड शेडिंगच्या नावाखाली जी इमर्जन्सी लाईट बंद केली जाते याचा त्रास सर्वांनाच भोगावा लागत आहे. म्हणजे घरात गेल्यानंतर सायंकाळी स्वयंपाक करायचा असतो तर जेवण करायपर्यंतचा वेळ किंवा विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची वेळ असते आणि अशाच वेळेस खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी लोड शेडिंग केलं जातं. तर हे लोड शेडिंग तत्काळ या ठिकाणी बंद केलं पाहिजे. त्याचप्रमाणे सरकारचाही मी या ठिकाणी निषेध करतो की सौर ऊर्जा प्रकल्पाची जी काही घोषणा सरकार या ठिकाणी वारंवार करते त्याच्या माध्यमातून कशा प्रकारे शेतकऱ्याची फसवणूक या ठिकाणी केली जाते. शासन रोज सांगते की प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर करावा, सौर पंपासाठी अनुदान सरकार या ठिकाणी देणार आहे, परंतु ते देत असताना इकडे MSEBचे जे लोक आहेत त्यांच्याकडून त्या अधिकाऱ्यांकडून असं सांगण्यात येतं की तुमचं जर पहिलं कनेक्शन असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सौर पंप घेता येणार नाही. मग ती योजना कशासाठी? जर त्या शेतकऱ्याला जर तो सौर पंप घेता येणार नसेल झिरो पोलला तर मग त्याचा उपयोगच काय? म्हणजे याचा अर्थ एकीकडे फक्त आम्ही योजना तुम्हाला देतोय, परंतु ती योजनेसाठी जे अट त्या ठिकाणी घातलेले ती अट अतिशय चुकीची आहे.
आणि या म्हणून ज्या घोषणा या ठिकाणी केल्या जातात त्या अतिशय खोट्या पद्धतीच्या आहे. इथं खोटीच आहे असं म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही, कारण ज्या प्रत्येक शेतकऱ्याकडे लाईट उपलब्ध आहे. मग लाईट असताना जर तुम्ही ती सौर पंपाची योजना तुम्ही देणार नसाल, मग ती योजना आणलीच कशाला? ती शेतकऱ्यांना फसवण्यासाठी या ठिकाणी आणली का? अजूनही ट्रान्सफॉर्मरचा प्रश्न सुटत नाही, अजूनही ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी वेळेवर भेटत नाही. आणि जर तो भेटलाही तर कधी कधी असं होताना दिसतंय की त्याचा एक फेज ऑलरेडी आधीच गेलेला असतो आणि तो ट्रान्सफॉर्मर जाऊन बसवल्यानंतर तो उपयोगात येत नाही. आणि मग उपयोगात येत नाही, मग त्याच्यावर चर्चा अशीच होते की तुमचा कुठेतरी लोड त्याच्यावरती जास्त आहे म्हणून तो परत गेला. परंतु त्या दिवशी लावलेलं जर पीक असेल किंवा त्या पिकाला ज्या पाण्याची गरज असेल तर त्या पिकाला त्याही दिवशी तो शेतकरी पाणी देऊ शकत नाही, त्याच्या आधी कधीतरी तो ट्रान्सफॉर्मर जळलेला असतो. अशाही अनेक गोष्टी आहेत की ज्याचे रिपोर्ट आपल्यापर्यंत उशिरापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे ट्रान्सफॉर्मर उतरवला जातो पण तुम्हाला जो रिपोर्ट करायला पाहिजे वेळेत तो तत्काळ रिपोर्ट सुद्धा तुमच्यापर्यंत केला जात नाही. अशा सुद्धा अनेक प्रकारच्या तक्रारी आमच्याकडे याच्या माध्यमातून आहे. म्हणून याच्यावर तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे की आपला खालचा कर्मचारी तो आपल्याकडे वेळेमध्ये तो तक्रार अर्ज याचा रिपोर्ट देतो किंवा नाही देतो, अशाही अनेक तक्रारी साहेब, हे वास्तव आहे. याच्यातही तुम्ही या ठिकाणी लक्ष घाला. आणि शासन आम्हाला मोफत विजेची घोषणा करते, मोफत देण्यापेक्षा लोड शेडिंगच्या माध्यमातून जेवढा काळ आम्हाला ठरवून दिलेला आहे तेवढा काळ तरी वीज द्या, बरोबर की नाही? म्हणजे आम्हाला दिलेला काळ जर पूर्ण असेल आणि त्याही कालखंडामध्ये तुम्ही जर वीज खंडित केलीच तर तिचा आम्हाला भर मिळाली पाहिजे. म्हणजे आपल्याकडे लोड शेडिंग जर 4 तासाचा असेल आणि त्या 4 तासाच्या लोड शेडिंगमध्ये आपल्याला जर 8 तास वीज मिळणार असेल, त्या 8 तासामध्ये जर 2 तास इमर्जन्सी केलं तर आपल्याला 6 तास वीज मिळते. मग आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही ती पुढच्या 8 तास कंटिन्यू करून द्या, ते 2 तास आम्हाला वाढून दिले पाहिजे. या ज्या अवहेलना खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्या चालल्या याच्यामध्ये जर सुधारणा या ठिकाणी झाली नाही तर पुढच्या आंदोलनामध्ये आम्ही निश्चितच तुमच्या सगळ्या कार्यालयाला या ठिकाणी कुलूप लावून घेऊ, हा इशारा शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं देतो. आणि आपल्याकडून निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ज्या काही अडीअडचणी आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला दिलेल्या आहे त्याच्यावरती ज्या तुमच्या स्तरावरच्या असतील त्या तत्काळ सुटाव्या आणि ज्या वरिष्ठ स्तरावरून मंजूर होणाऱ्या असतील त्याच्यासाठी तत्काळ आपण पाठपुरावा करावा, ही मागणी मी या ठिकाणी आपल्याकडे करतो.
हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीन दादा आहेर आणि अतिशय महत्त्वाच्या व्यथा शेतकऱ्यांच्या त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहे. खरं तर त्यांनी त्यांच्या बोलण्यातून जाणवलं की MSEBच्या द्वारे एखाद्या शेतकऱ्याच्या एखाद्या गटाची जर डीपी जळाली असेल, ती डीपी घ्यायला या ठिकाणी शेतकरी आले असतील तर येथील अधिकाऱ्यांनी एखादी डीपी जर त्या शेतकऱ्यांना दिली असेल तर ती बंद असते आणि तिथं जाऊन ती जोडल्यानंतर परत समजलं जातं की ती बंद आहे, परत त्या शेतकऱ्याला घेऊन यावं लागते, स्वतःच्या गाडीने न्यायची पण आणायची पण. MSEB या प्रकारे त्यांचं स्वतःचं वाहन देखील पुरवत नाही. या ठिकाणी दुःखद या ठिकाणी हे शेतकऱ्यांच्या बाबतीत एक अवहेलनाच आपल्याला बघायला मिळाली आहे. या संदर्भामध्ये आधीच ज्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे, जे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब, आपलं नाव काय आणि आपण कुठल्या पदावर या ठिकाणी आहात आणि आलेल्या निवेदनाच्या बाबतीत काय सांगाल?
माझं नाव तुषार सूर्यवंशी, उपकार्यकारी अभियंता, चांदवड उपविभाग.
आत्ताच मला निवेदन प्राप्त झालेलं आहे. चांदवड तालुक्यात यापूर्वी आपल्याकडे लोडशेडिंग होत नव्हतं, मात्र गेल्या 3-4 दिवसापासून मागणी आणि पुरवठा ह्याच्यात तफावत निर्माण झाल्यामुळे इमर्जन्सी लोडशेडिंग आपल्याला करावं लागतं आहे. हे इमर्जन्सी लोडशेडिंग तात्कालिक आहे, हे काही दिवसामध्ये नक्कीच बंद होणार आहे. आपण या बाबतीत वरिष्ठ कार्यालयामार्फत पुरवठाचा आमचा पण पाठपुरावा चालू आहे आणि त्याच्यावर वरिष्ठ कार्यालयाकडनं पण सकारात्मक आम्हाला येत आहे. तर कदाचित एवढ्या एक 2-4 दिवसामध्ये हे जे आपत्कालीन भारनियमन होतं आहे हेही भारनियमन कदाचित संपेल. दुसरा विषय जो आता ट्रान्सफॉर्मर बाबतीत सांगितला, तर ट्रान्सफॉर्मर आपण तात्कालिक लगेच रिपोर्ट आल्यानंतर लगेच बदलून देत असतो 24 तासाच्या आत. आणि त्याच्यामध्ये जे म्हटले की आम्हाला स्वतः वाहून न्यावं लागतं, परंतु MSEB असं कुठलंही वाहून नेण्यासाठी शेतकऱ्यांकडे एजन्सीज उपलब्ध आहे.
ज्यावेळेस शेतकरी या ठिकाणी घ्यायला येतो, तुमचे कर्मचारी सांगता आज गाडी उपलब्ध नाही आणि शेतकऱ्याचा पीक जळण्याच्या स्थितीवर असतं, त्यावेळेस तिथून सांगितलं जातं का तुमचं वाहन असेल तर आणा, यावर काय म्हणाल?
त्यांच्यामार्फत ते नाही, असं कुठल्याही पद्धतीने सांगितलं जात नाही आणि सांगितलं जात असेल तर त्या पद्धतीने चौकशी करू आम्ही. पण असं कुठल्याही पद्धतीने सांगितलं जात नाही, कारण आमच्याकडे वाहनाची व्यवस्था आहे, आमच्याकडे एजन्सीज उपलब्ध आहेत आणि त्यांच्यामार्फत तात्काळ ट्रान्सफॉर्मर बदलून दिला जातो आणि ट्रान्सफॉर्मर देताना इथून टेस्ट करून दिला जातो. आणि कोणाची अशी तक्रार असली की तिथे गेल्यावरती तो फेल निघाला होता तरी त्या बाबतीत चौकशी करू, कारण ट्रान्सफॉर्मर आम्ही इथून देताना टेस्ट करून मगच इथून ट्रान्सफॉर्मर देत असतो आणि मगच तो बसवला जातो.
अशा प्रकारचे या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांचं उत्तर आहे. आणि आपण बघूया या ठिकाणी या आंदोलनानंतर आता नक्कीच MSEB ला या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत काय भूमिका या ठिकाणी घेणार आहे, आपण अधिक जाणकारी या ठिकाणी आपल्या PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. आणि यानंतरही नितीन दादांचं आंदोलन असेल, त्यांनी आज एक इशारा दिलेला आहे, आंदोलन वजा इशारा दिलेला आहे आणि या इशाऱ्याच्या बाबतीत आपण पुढील त्यांची रणनीती काय असणार आहे हे देखील आपण PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण जनतेला दाखवण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी येथेच थांबूया. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.